नमस्ते विद्यार्थ्यांनो, नवोदय प्रवेश परीक्षेची तयारी करत असताना आपण प्रश्नपत्रिका क्रमांक तीन यामधील जो घटक आहे मानसिक क्षमता चाचणीचा आकृती पूर्ण करा, या घटकावर जे काही दहा प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर लक्षात ठेवा, अशा प्रकारचे चार प्रश्न चार आकृत्या परीक्षेमध्ये आपल्याला शंभर टक्के येणार आहेत. त्यामुळं अशा आकृत्या सोडवत असताना चूक होणार नाही याची दक्षता घ्या. काय आहे तर आकृती पूर्ण करा हा घटक आहे. त्यामध्ये काय केलेलं असतं की डाव्या बाजूला एक चौरस आणि त्याचे चार भाग केलेले असतात आणि चार भागापैकी तीन भागामध्ये आकृत्या दिलेल्या असतात. नक्षी, डिझाईन काही ना काही दिलेलं असतं, चिन्ह. त्या सर्वांचा तिन्ही भागातील आकृत्यांचा विचार करून आपल्याला चौथा भाग पूर्ण करायचा असतो आणि त्याचं नाव आहे आकृती पूर्ण करा. चला तर पाहू प्रश्न पहिला. या प्रश्नामध्ये पहा, आपण ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं सोडवा. एक तर या ठिकाणच्या दोन याचा विचार करू शकता तुम्ही, उजव्या बाजूच्या दोन भागांचा किंवा खालच्या दोन भागांचा. आपण खालच्या दोन भागाचा विचार करूयात. बघा, हा इकडचा वरचा रंगवलेला आहे, गोलचा भाग वरचा, इकडचा पण वरचा आहे की नाही. मग इकडचा वरचा आहे तर इथं पण गोल जे असेल, हे रेषा तर बघा तिरकस कशी, हे अशी आहे, ही अशी आहे, ही अशी आहे. मग कशी येणार हे बघा, ही कंप्लीट होणार असं अगोदर एक तर बरोबर अशा पद्धतीनं होणार आणि एक गोल वरच्या बाजूला असणार आणि एक गोल खालच्या बाजूला असणार. आणि नंतर काय असणार तर बघा, आपण जर पाहिलं तर इकडं वरचा भाग रंगवलेला आहे, आहे की नाही. मग इथं सुद्धा अशाच पद्धतीनं आपल्याला वरचाच भाग रंगवलेला असला पाहिजे, म्हणजे अशा प्रकारचा इकडचा भाग अर्धा भाग हा रंगवलेला असला पाहिजे. असं कुठं कुठं आहे, इथं आहे, इथं नाही, इथं पण नाही, पर्याय क्रमांक एकमध्ये. आणि हा इकडचा रंगवलेला आहे खालचा भाग, तर इकडं सुद्धा याच्या विरुद्ध खालचा भाग रंगवलेला पाहिजे. मग अशी आकृती कुठं आहे, पर्याय क्रमांक एमध्ये, म्हणजे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन काय आहे तर एक दोन तीन या भागामधल्या आकृत्यांमध्ये रेषा एक क्रम एक सुसूत्रता आहे तशा पद्धतीने दिलेला आहे. तर आपण पाहूयात कशी तयार होईल एकूण आकृती. तर बघा, हा भाग जो आहे नीट लक्षात घ्या, ही जी रेषा आहे मधली तीही या कोपऱ्याला येईल, अशा पद्धतीने या कोपऱ्याला येईल, बरोबर. म्हणजे कोपऱ्यात आली पाहिजे अशा पद्धतीनं.
त्यानंतर हा मधला भाग हा पण बरोबर या कोपऱ्यामध्ये येईल अशा पद्धतीनं, आणि इथून एक भाग येणार आहे तो असा येणार आहे. मग एक अशा प्रकारची आकृती आपल्याला कुठे दिसते आहे तर पर्याय क्रमांक एक इथं नाही, इथं नाही, इथं नाही, पर्याय क्रमांक ए म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. त्यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. हां, सोपा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन पण काय आहे पहा, तर इथं वाय आहे असं वायचे डिज आकार आणि इथं पण वायचा आकार, मग वरच्या वरच्यामध्ये सेम सेम आहे तर खाली पण तसाच, किंवा त्याला आरशातली प्रतिमासुद्धा म्हणता येईल. हा भाग इकडे आहे, हा भाग इकडे आहे, म्हणजे आरशातली प्रतिमा. तर ही रेषा काय होईल, अशीच पुढे येईल, बरोबर. मग हे असं अशा पद्धतीनं वरून येईल आणि हे या कोपऱ्यात आहे तरी इकडच्या कोपऱ्यात जाणार. मग अशा प्रकारचा भाग कुठं दिसतोय आपल्याला, तर तुम्ही इथं नाही, इथं बघा थोडासा हा आकार जरा वेगळा दिसतोय मला, का आहे बरोबर आहे, आहे की नाही. इथं तर नाहीच, येणारच नाही हा भाग, इकडच्या भाग इथं चौरस झाला पाहिजे तयार, हा नाही, हा पण नाही. मग कोणता येणार आहे तर पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर येणार आहे. त्यानंतर आपण पाहूयात, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न चौथा प्रश्न आहे. काय आहे प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न चौथ्यामध्ये बघा, हा रंगवलेला भाग, हा रंगवलेला भाग, हा रंगवलेला भाग. आता इथं पण एक रंगवलेला भाग येणार आहे, पण तो कुठं येईल, हा बघा, हा उभा आल्यानंतर इथला त्याचा शेजारचा त्रिकोण असा त्रिकोण होणारा बंद रिकामा. मग इथं सुद्धा आता काय करावं लागेल, इथला रिकामा असेल, इथला ह्याच्या शेजारचा रिकामा असेल बघा. मग शेजारचा रिकामा असेल म्हणजे हा असा अर्धा अर्धा भाग तर होणंच आहे त्रिकोणाचा. आणि आता मात्र हा भाग वरचा भाग रंगवलेला असला पाहिजे हा भाग. मग असा हा भाग रंगवलेला कुठं आहे पहा बरं, तर असा इथं नाही, इथं खालचा रंगवलेला आहे, इथं आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपले उत्तर आहे. यानंतर पाहूयात आपण कितवा प्रश्न आहे तो पाचवा. हे बघा, हे पण सोपं आहे, तिरकस तिरकस विचार करा. ह्या विरुद्ध आकृती आहेत, आकृती आहेत परस्परांच्या, आणि इथं न रंगवलेला गोल आहे, मग ह्याच्या विरुद्ध आकृतीच असणार आहे इथं पण, आहे की नाही. विरुद्ध आकृतीच असून न इथं न रंगवलेले गोल आहेत, इथं मात्र रंगवलेला आहे, तर इथं पण कसा पाहिजे, रंगवलेलाच गोल असला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं अशा आकृती कुठे दिसेल आपल्याला, तर बघा इथं नाही, आता इथं आहे पण हे थोडंसं हे कोपऱ्यात गेलेली आहे का, कुठं कोपऱ्यात तरी नाही गेलेली, इथं कोपऱ्यात आलेली नाही, आणि हा भाग मात्र बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर येणार आहे.
यानंतर पाहूया सहावा प्रश्न. वरच्या दोन भागातील आकृतीमध्ये चौरसामध्ये भाग दिलेला आहे, तिथं पण दिलेला आहे, इथं कंप्लीट करायचं आहे. कंप्लीट करायचं म्हणजे हा हा बघा, हा भाग असाच पुढे येईल. अगोदर ही रेषा लक्षात घ्या, ही रेषा अशी जाणार आहे तिरकस, बरोबर. मग अशी रेषा तिरकस इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं इथं नाही, म्हणजे हा तर पर्याय येणार नाही असं वाटतंय ना. हां, कारण तिरकस रेष नाही इथं, उलटी दिलेली आहे रेष. त्यानंतर बघूयात आपण, हे इथपर्यंतच येणार, हा भाग वरून असा येणार, म्हणजे असा इथं चौरस तयार होणार. मग इथं चौरस तयार झाला पाहिजे, अशा पद्धतीचा चौरस आणि मध्ये रेषा. चौरस इथं चौरस होत नाही, इथं मात्र चौरस आहे. या दोन्हीपैकी उत्तर असणार आहे, हे पण येणार नाही आपलं, या दोन्हीपैकी उत्तर. आता हे पाहायला गेल्यानंतर ह्याची जाडी बघा, ह्याला जोडून येणारा जाड भाग हा रंगवलेला आणि इथून येणारा पण जाड भाग रंगवलेला पाहिजे. पण इथं जाडी काय झालेली आहे, ही तर संबंधच नाही. या ह्या दोन्हीमध्ये जर विचार करायला गेलो तर हा जो मधला भाग आहे, बाकीची ही रेष पण आहे बघा, याच्यानंतरची खालची रेष येणार आहे ही अशी ह्या रेषेला जोडून, आणि हा मधला भाग रंगवलेला असणार आहे. पण मध्यभागी काय तयार झाला पाहिजे, चौरस. चौरस इथं चौरस नाही, थोडासा उभा आयत दिसतो आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर येणार आहे. यानंतर पहा सातवा प्रश्न. बघा सातवा प्रश्न काय आहे पहा. तर सातव्या प्रश्नामध्ये बघा, हे आणि हे आकृतीचा विचार केल्यानंतर याच्या विरुद्ध आकृती ही आहे. बघा भाग एक दोन तीन चार असं म्हणल्यावर दोन आणि चार मधील आकृती आहे, तर ह्याच्या विरुद्धच आकृती इथं पण आली पाहिजे. म्हणजे एक जो भाग आहे तो कोपऱ्यातून असा जाणार, हे चौरस पूर्ण झाला इथं एक, आणि दुसरा मात्र काय होईल, थोडासा ह्या बाजून आहे, म्हणजे थोडासा ह्या बाजून आणि कोपऱ्यात अशा पद्धतीनं जाईल. मग अशा प्रकारचा आकार कुठं आहे आपल्याला दिसतोय, तर असा आकार फक्त पर्याय क्रमांक सी मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर आपण पाहूया आठवा प्रश्न. पहा आठवा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तुमच्या लक्षात येईल आठव्या प्रश्नामध्ये. हां, हे बघा, हे हे अर्धवर्तुळीकडचा भाग, अर्धवर्तुळीकडचा भाग, हा पूर्ण अंडाकृती भाग तयार होतो. मग इथं सुद्धा आपल्याला अंडाकृती भाग अशा पद्धतीनं तयार होईल, आहे की नाही. असा माझा आकार थोडासा वेगळा येईल समजा, आणि हा पण तयार होईल असा, अशा पद्धतीने तयार होणार आहे. म्हणजे वर दा वर अर्धवर्तुळ खाली अर्ध, इथं मात्र छोटे दिलेत म्हणून हा येणार नाही, इथं जास्तच मोठे दिलेत आणि इथं तर हे ह्या बाजूला दुसरीकडं आलेलं आहे, हे पण येणार नाही, पहिलाच येणार आहे. त्यानंतर हे वर्तुळ आल्यानंतर सुद्धा इथून असा भाग, हे बघा थोडासा वक्र आणि पुन्हा असा वक्र, असा कुठं आहे तर ए मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे. इथं काही आकृती काढण्याची गरज नसते, उगा आपल्याला समजण्यासाठी काढत होता. हे सगळे आकलन शक्तीचे प्रश्न आहेत, समजूनच घ्यायचे आहेत. प्रश्न नववा आणखी सोपा आहे. बघा, टी या बाजूला आहे पश्चिमेकडं, टीचं हे टोक पश्चिमेकडं आहे, इकडे आहे, आहे का नाही पश्चिमेकडं. त्यानंतर वर आहे उत्तरेकडं, यानंतर पूर्वेकडं आहे. आता कुठं असेल रे, खालीच असलं पाहिजे, खालच्या दिशेला. मग खालच्या दिशेला हे तर नाही, हे पण नाही, हे आणि हे पण, हे किती जाड दिलंय नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न पहा. इथं काय केलेलं आहे नीट बघा. असं प्रत्येक आकृतीचे प्रत्येक चौकोनाचे चार भाग केलेले आहेत रंगवलेले. एक तर एक चौकोनाचे आधी चार भाग केलेत आणि ते चारचे पुन्हा अर्धे अर्धे त्रिकोणात रूपांतर करून कर्णाच्या सहाय्याने, आणि त्यातले चार रंगवलेले आहेत आणि चार न रंगवलेले, प्रत्येकामध्ये तसंच आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपल्याला इथं खालचा हा भाग हे त्रिकोण तयार होतो, तो खालचा न रंगवलेला वरचा न रंगवलेला. तसे तर खालचा न रंगवलेला आहे म्हणल्यावर वरचा इथं पण आपल्याला न रंगवलेलाच असायला हवा असा. मग असा कुठं आहे ते आपण बघूयात अगोदर. न रंगवलेला इथं तर नाही, इथं आहे आणि इथं पण नाही, म्हणजे हे आणि हे पर्याय तर कटले, राहिला डी आणि बी मध्ये. आता आपल्याला हे इथल्यानंतर तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की इथला हा हा जो भाग आहे इथला पूर्णपणे सलग रंगवलेला आहे, सलग रंगवलेला नाही, एक आड एक रंगवलेला पाहिजे. मग कुठं आहे इथं, पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. मानसिक क्षमता चाचणीचे दहा प्रश्न पाहिल्यानंतर आता आपण पाहणार आहोत याच प्रश्नपत्रिकेतील दोन उतारे व त्यावरील प्रश्न. तर पहा, उतारा क्रमांक एक. कांतीलाल एक साधा सरळ मध्यमवर्गीय माणूस. निसर्गावर त्याचे खूप प्रेम. मित्रांच्या बरोबर बसून गप्पा मारत बसण्यापेक्षा त्यांना निसर्गाच्या सानिध्यात भटकंती करायला खूप आवडायचे. निसर्गासारखा उत्तम मित्र नाही यावर त्यांचा प्रचंड विश्वास. कोणी झाडावर काही ओरखडले तरी त्यांचा नुसता तिळपापड व्हायचा. फांद्या, पानं, फुलं तोडली की ते खेकसलेच म्हणून समजा. एवढंच कशाला, एकदा एखादा सॉरी एकदा एक छोटा मुलगा काठीने लाजाळूच्या झाडावर मारत असेल तर लगेच ते त्या मुलाचा कान पकडून त्याला समज देणारच. म्हणजे बघा, हे एका कांतीलाल नावाच्या व्यक्तीबद्दलचा उतारा आहे.
ते कसे होते? कांतीलाल एक साधा सरळ मध्यमवर्गीय माणूस. साधा सरळ म्हणजे अतिशय साध्या स्वभावाचा आणि तो मध्यमवर्गीय, श्रीमंत नाही गरीब नाही असा व्यक्ती. निसर्गावर त्याचे खूप प्रेम. निसर्ग म्हणजे आजूबाजूचा परिसर असेल, वृक्ष असतील, पशु असतील, पक्षी, यावर मात्र त्याचे प्रेम होते, त्यांचे प्रेम होते. मित्रांच्या बरोबर बसून गप्पा मारत बसण्यापेक्षा त्यांना निसर्गाच्या सानिध्यात भटकंती करायला खूप आवडायचे. आपल्याला माहीत आहे बरेच जण काय करतात, मित्राबरोबर बसून गप्पा मारतात, परंतु ते तसं करत नव्हते. त्यांना गप्पा मारण्यापेक्षा निसर्गात जाऊन त्या ठिकाणी भटकंती करणे म्हणजे फिरणे हे आवडत होते. निसर्गासारखा उत्तम मित्र नाही यावर त्यांचा प्रचंड विश्वास. हे पहा, प्रत्येकजण मित्राच्या शोधात असतो, परंतु कांतीलाल यांना सर्वात चांगला मित्र, उत्तम मित्र कोण वाटत होता तर निसर्ग, आणि यावर त्यांचा अतिशय विश्वास होता. कोणी झाडावर काही ओरखडले तरी त्यांचा नुसता तिळपापड व्हायचा. म्हणजे तिळपापड होणे म्हणजे काय रे, खूप रागावणे, जीव कासावीस होणे. त्यांना ते जमतच नव्हते, त्यांना राग यायचा. कधी कोणी जर झाडावर ओरखडले, झाडावर ओरखडण्याची सवय असते बघा, कोणी झाडावर काय टोकदार वस्तूने काहीतरी नावं काढतात, झाडाची साल काढतात, हे त्यांना अजिबात आवडायचं नाही, त्यांना राग यायचा. फांद्या, पानं, फुलं तोडली की खेकसलीच म्हणून समजा. आणि आपल्याला माहीत आहे काही जणांना उगीच झाडाचं पान, झाडाचं फूल, झाडाच्या फांद्या तोडण्याचा छंद असतो, म्हणण्यापेक्षा ते तोडत असतात. मग त्यांच्या मनात तोडणं असेल नसेल, परंतु त्यांच्याकडून अशी कृती होत असते. आणि असं झालं की कांतीलाल लगेच खेकसायचे. खेकसायचे म्हणजे रागावायचे. एवढंच कशाला, एक एकदा एक छोटा मुलगा काठीने लाजाळूच्या झाडावर मारत असेल तर लगेच ते त्या मुलाचा कान पकडून त्याला समज देणारच. आणि तर वाक्यरचना थोडी ही झाली, एखादा तर म्हणला पाहिजे, असायला पाहिजे होतं. समजा एखादा छोटा मुलगा जर लाजाळू, लाजाळूची वनस्पती पाहिली का तुम्ही? लाजाळूच्या वनस्पतीला हात लावल्याबरोबर ती काय करते, आपली पानं मिटून घेते. आणि अशी वनस्पती आणि त्या वनस्पतीवर कोणी काठी मारत असेल एखादा लहान मुलगा तर लगेच त्याचा कान पकडून त्याला समज देणारच. समज देणार म्हणजे समजावून सांगणार, परंतु कान पकडून समज देणे म्हणजे काय, कडक शब्दात समज देणे, हे करणं योग्य नाही असं ते त्याला सांगायचे. चला पाहूया या उतार्यावरचे पाच प्रश्न. पहिला प्रश्न म्हणजे एकतीसावा प्रश्न, कांतीलालचे टिंबटिंबवर खूप प्रेम होते. तर तुम्हाला माहीत आहे मित्रावर, फुलांवर, निसर्गावर का पानांवर? तर नक्कीच निसर्गावर. वाक्यसुद्धा आहे, निसर्गावर त्यांचे खूप प्रेम. त्यानंतर बत्तीसवा प्रश्न पहा. निसर्गासारखा उत्तम टिंबटिंब नाही, वाक्यातच आलेला आहे. एक भाऊ, दोन लाभ, तीन प्रेम आणि चार मित्र. तर काय आहे? मित्र, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर आपण पाहूया निसर्गावर त्यांचे, तेहतीसवा प्रश्न आहे, निसर्गावर त्यांचे खूप प्रेम होते या वाक्यातील काळ ओळखा. तुम्हाला माहीत आहे निसर्गावर त्याचे खूप प्रेम होते, बऱ्याच म्हणजे क्रियापदावरून आपल्याला काळ ओळखता येतो. होते म्हटल्यानंतर काय असणार आहे? भूतकाळ. पर्याय क्रमांक ए हे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पहा चौतीस, अतिशय संताप येणे या अर्थाचा उतार्यातील शब्द कोणता? हे पहा, अतिशय संताप येणे म्हणजे राग येणे या अर्थाचा. कान पकडणे आहे का? नाही. भटकंती करणे म्हणजे फिरणे, तिळपापड होणे आणि खेकसणे. हे बघा, खेकसणे म्हणजे पण रागावणे, पण अतिशय संताप होणे म्हणजे तिळपापड होणे. झाडावर ओरखडले की त्यांचा तिळपापड व्हायचा म्हणजे अतिशय संताप येणे. खेकसणे म्हणजे रागावणे, पण तिळपापड होणे म्हणजे संताप येणे, अतिशय उद्विग्न होणे. म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे. कांतीलाल हे एक टिंबटिंब आहे. आता कांतीलाल हे तुम्हाला लक्ष लक्षात येईल लगेच, काय आहे? एका व्यक्तीचं नाव म्हणजे ते विशेष नाम आहे. पर्याय क्रमांक बी. कांतीलाल हे काय आहे? प्रश्न बघा, कांतीलाल हे एक टिंबटिंब आहे असं म्हटलेलं आहे, तर ते काय आहे? विशेष नाम आहे. पर्याय क्रमांक बी. यानंतर पाहूया उतारा क्रमांक दोन. उतारा सोडवताना अतिशय काळजीपूर्वक उतारा सोडवत चला, काहीतरी घाई गडबडीत लिहिण्याचा प्रयत्न करायचा नाही. काही प्रश्न चुकण्यासाठी मुद्दाम दिलेले असतात, थोडं काळजीपूर्वक वाचणे गरजेचं आहे, समजून घेणे गरजेचं आहे, नुसतं वाचणं नाही. अर्थपूर्ण जर उतारा वाचला, समजपूर्वक वाचला तर प्रश्न चुकत नाहीत, नाहीतरी भाषेत सर्वात जास्त प्रश्न विद्यार्थ्यांचे चुकतात हे लक्षात घ्या. चला उतारा पाहूया दुसरा. संध्याकाळच्या वेळी भरपूर पाऊस पडत होता. वीज गायब झाली होती. एवढ्यात एका भगिनीचा आरडाओरडा ऐकून आजूबाजूंची मंडळी तिच्याकडे धावली. तिला विंचवाने ढसले होते, त्यामुळे तिला वेदना होत होत्या. काय करावे कोणालाच कळेना. गर्दीतील दोघा चौघांनी विंचवाला शोधून ठेचण्याचा प्रयत्न केला, परंतु विंचू सापडला नाही. गर्दीतील वृद्ध महिलांनी देवांचा धावा सुरू केला. तेवढ्यात एक तरुण पळत पळत त्या भगिनीपर्यंत गेला. स्वतःजवळच्या हातरुमालाने विंचू चावलेल्या पायाच्या पोटरीला घट्ट बांधले. उतारा पहा. उतारा नेहमी माझ्याबरोबर वाचायचा म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही आणि वाचण्याचा सराव पण असला पाहिजे. संध्याकाळच्या वेळी भरपूर पाऊस पडत होता, म्हणजे वेळ संध्याकाळची होती, भरपूर पाऊस पडत होता. वीज गायब झाली होती म्हणजे लाईट गेली होती. आपण वीज म्हणजे लाईट, लाईट गेलेली होती. त्यानंतर एवढ्यात एका भगिनीचा आरडाओरडा ऐकून आजूबाजूंची मंडळी तिच्याकडे धावली. एवढ्यात एक स्त्री काय करत होती? आरडाओरड करीत होती आणि हे आजूबाजूंच्या लोकांनी, मंडळी म्हणजे लोकांनी त्या ठिकाणी ऐकलं आणि ते तिच्याकडे गेले. तिला विंचवाने ढसले होते. का ओरडत होती ती स्त्री, ती भगिनी? कारण ढसणे म्हणजे चावणे. तिला काय झाला होता? विंचू चावला होता, त्यामुळे तिला वेदना होत होत्या. पहा, विंचू चावल्यानंतर खूप वेदना होतात आणि त्या वेदना विंचवाच्या डसण्याने त्या स्त्रीला होत होत्या. काय करावे कोणाला कळेना आणि लोक जमली त्या ठिकाणी, परंतु काय करावे हे कोणाला समजत नव्हते. गर्दीतील दोघा चौघांनी विंचवाला शोधून ठेचण्याचा प्रयत्न केला. आणि पहा, दोघा चौघा जे गर्दीमध्ये होते त्यांनी जो काही त्या स्त्रीला विंचू चावला होता त्या विंचवाला शोधून त्याला ठेचण्याचा म्हणजे मारण्याचा प्रयत्न केला, परंतु विंचू सापडला नाही. मारण्याचा प्रयत्न केला, शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु मारायचं होतं, परंतु तो काही सापडला नाही. गर्दीतील वृद्ध महिलांनी देवाचा धावा सुरू केला. आणि बघा, त्या ठिकाणी काही वृद्ध महिलासुद्धा जमल्या होत्या, म्हाताऱ्या स्त्रियासुद्धा. त्यांनी लगेच देवांचा देवाचा काय केला? धावा सुरू केला, म्हणजे देवाला प्रार्थना करायला सुरुवात केली. तेवढ्यात एक तरुण पळत पळत त्या भगिनीपर्यंत गेला आणि तेवढ्यात एक तरुण त्या ठिकाणी होता, तो त्या भगिनी म्हणजे त्या स्त्री पर्यंत गेला आणि त्याने काय केलं पहा, स्वतःजवळच्या हातरुमालाने विंचू चावलेल्या पायाच्या पोटरीला घट्ट बांधले आणि त्याच्याजवळ जो हातरुमाल होता त्याने विंचू चावला त्या स्त्रीच्या पायाच्या पोटरीला. पोटरी म्हणजे काय असते? गुडघ्याचा खालचा आणि घोट्याचा वरचा भाग, त्या ठिकाणी हातरुमालाने घट्ट बांधले. आता पहा प्रश्न छत्तीस, भगिनीला टिंबटिंबने ढसले होते. काय सगळं सापाने, विंचवाने, मुंगीने आणि किड्याने. कशाने? पर्याय क्रमांक बी, विंचवाने. त्यानंतर पहा, वृद्ध महिलांनी टिंबटिंबचा धावा सुरू केला. डॉक्टरचा, विंचवाचा, देवाचा का औषधाचा? तर आपल्याला माहीत आहे देवाचा. भरपूर हे उतार्यातील टिंबटिंब आहे. भरपूर, बघा भरपूर काय आहे तर नक्कीच विशेषण आहे. उतार्यामध्ये हे पहा, संध्याकाळच्या वेळी भरपूर पाऊस पडत होता. हे पाऊस नाम, नामाबद्दल माहिती सांगितलेली आहे, भरपूर म्हणून विशेषण आहे. त्यानंतर विंचू हे टिंबटिंब आहे, या ठिकाणी दिले विशेष नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. तर विंचू हे काय आहे? नाम तर आहे. आता बघा, नामपैकी काय सर्वनाम येईल का? अजिबात नाही, सर्वनाम तर वेगळंच आहे. आता या ठिकाणी विशेष नाम हे उत्तर येणार आहे. त्यानंतर पहा, तिन्ही सांज या शब्दाचा खालीलपैकी उतार्यातील शब्द कोणता? तिन्ही सांज, तिन्ही सांज या शब्दाचा बुजुर्ग, बुजुर्ग म्हणजे काय असतं रे? वडीलधारी व्यक्ती. त्रिदेव आहे का? काय नाही, काही संबंध नाही. पोटरी नाही. आणि तिन्ही सांज म्हणजे काय असते? संध्याकाळ. काय असते? संध्याकाळ. अशा पद्धतीनं आज आपण या प्रश्नपत्रिकेतील दहा मानसिक क्षमतेचे प्रश्न आणि दहा मराठीचे दोन उतार्यावरील प्रश्न सोडवले आहेत. लक्षात आले असतील. धन्यवाद.